नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आजच्या आपल्या पुढच्या भागाला सुरुवात करूया. काय लपवतेस मग? निखिल तिच्या मानेवर हलकेच चावा घेतो. बेशरम लोक काय म्हणतील? निकिता लाजून बोलते. तुझा नवरा तुझ्यावर किती प्रेम करतो ना हे त्यांना कळेल. निखिल तिच्या मानेवर चेहरा दाबतच म्हणतो. लोकांना कशाला कळायला हवंय? मला माहिती आहे ना माझ्या बेबीचं माझ्यावर किती प्रेम आहे. निकिता हसत त्याला जवळ ओढते. हे बेबी, बोलायचं कुठून सुचतं तुला? निखिल तिच्या डोळ्यात बघत विचारतो. तुम्ही इतके क्यूट आणि लविंग आहात ना म्हणून. निकिता त्याच्या गालावर हलकेच चिमटा काढते. तुझा बेबी थोडा नॉटी पण आहे. निखिल खट्याळ हसत म्हणतो. ते तर मला माहितीच आहे. निकिता त्याच्या गालावर चुंबन घेते. कपड्यांचा अडथळा दूर करत निखिल तिच्यात सामावून जातो. दोघांचं प्रेम उफाळून येत होतं. अचानक दारावर टकटक झाली. वहिनी, सायलीचा आवाज आला. निकिता घाबरून निखिलला बाजूला ढकलते. अरे ही सायली. वहिनी लवकर खाली ये. सायली पुन्हा ओरडते. काय झालं आहे? निकिता तिला विचारते. वहिनी, तुझे मम्मी पप्पा आले आहेत. सायली तिला सांगते. मम्मी पप्पा? निकिता आनंदाने उधारते आणि बेडवरून उठायला लागते. तीच पुढे जाणार तेव्हा निखिल तिचा हात पकडतो. काय? निकिता मागे वळून विचारते. अशीच बाहेर जाणार आहेस? निखिल मिश्किल हसत तिच्याकडे बघतो. निकिता स्वतःकडे पाहते आणि लाजून पांघरूण ओढून घेते. सायली, तू जा, आम्ही येतोच. निखिल ओरडतो. ठीक आहे दादा, लवकर या. सायली बोलून निघून जाते. तर निखिल आणि निकिता फ्रेश होण्यासाठी तयार होतात. निखिल पटकन आवरून खाली जातो तर निकिता अजून तयार होत होती. आई बाबा, तुम्ही कसे आहात? निखिल त्यांच्या पाया पडतच विचारतो. आम्ही छान आहोत, तू सांग. रमाकांत हसत म्हणतात. मी पण ठीक, निखिल म्हणतो. निकिता कुठे आहे? साधना विचारतात. ती येथेच आहे, झोपली होती, आता फ्रेश होते, निखिल सांगतो. थोड्याच वेळात निकिता खाली येते. ती धावत येऊन तिच्या वडिलांना मिठी मारते. पप्पा, कशी आहे तुमची पांडा? रमाकांत तिच्या डोक्यावर हात फिरवत म्हणतात. पप्पा, मी आता मोठी झाले. निकिता गाल फुगवून बोलते. तू कितीही मोठी झालीस तरी माझ्यासाठी नेहमीच पांडाच राहणार आहेस. रमाकांत हसत म्हणतात. सगळे हसतात. मम्मी. निकिता तिच्या आईला कविताला मिठी मारते. पॅरिसची ट्रिप छान झाली दिसते, कविता हळूच बोलतात. निकिता लाजून मान हलवते. सगळे बसून गप्पा मारतात. निकिताचे मम्मी पप्पा आज परत जाणार होते, पण सगळ्यांच्या आग्रहाखातर ते थांबायचं ठरवतात. रात्री जेवण बनवण्यासाठी सगळ्या बायका एकत्र जमल्या, आजी वगळता. कविता आणि साधना काहीतरी बोलत होत्या. निकिता आणि काकी काम करत होत्या.
तर सायली तिथे बसून फोन बघत होती. काय निकिता, आज खुश दिसतेस? काकी हसतच विचारते. हो, निकिता लाजून हसते. मग हनीमून कसा झाला? काकी खट्याळपणे विचारते. काय? निकिता न समजल्यासारखं करते. होय सुनबाई, हनीमून, काकी हसतच म्हणते. छान झाला, निकिता हसून सांगते. मग काय काय केलं? काकी उत्साहाने विचारते. निकिता त्यांना सांगू लागते. बोलता बोलता तिचा आवाज थोडा वाढतो. साधना आणि कविता पण तिचं बोलणं ऐकत होत्या. मग रोमॅन्टिक क्षण तर खूप असतील ना? काकी हळूच विचारते. पण निकिताचा आवाज अजूनही मोठाच होता. रोमॅन्टिक? विचार न विचारू नका. तुमचा मुलगा मला सोडतच नव्हता, निकिता उत्साहात बोलून जाते. वहिनी, सायली डोळे मोठे करून तिच्याकडे बघते. निखिल आणि यश तेवढ्यातच किचनमध्ये येतात आणि निकिताचं बोलणं ऐकून थांबतात. वहिनी, यश पण आश्चर्याने तिच्याकडे बघतो. निकिताच्या लक्षात येतं की ती जरा जास्तच बोलून गेलीये. ती लाजते. कविता बोलते, आई, आज आमची सुनबाई खुलून बोलली, साधना हसतच म्हणतात. निखिल मिश्किल हसत निकिताकडे बघतो. त्याच्या डोळ्यातील भाव पाहून निकिता नजर खाली घेते. दादा, खरंच तू वहिनीला सोडलं नाहीस? सायली खट्याळपणे विचारते. डेमो दाखवू? निखिल हसत म्हणतो. सगळेच हसायला लागतात. काकी, सांगायचं ना आवाज वाढलाय म्हणून, निकिता हळूच बोलते. आता हळू बोलून काय फायदा, जे व्हायचं आहे ते झालं आहे, काकी हसू आवरतच म्हणते. सगळे जेवायला बसतात. निकिता डाव्या हाताने जेवत होती कारण तिचा उजवा हात निखिलने पकडला होता. निकू बाळा, तू डाव्या हाताने का जेवते आहेस? कविता विचारतात. निखिल पटकन तिचा हात सोडतो. मी माझा हात थोडा दुखतोय ना म्हणून, निकिता केविलवाणा चेहरा करून सांगते. वहिनी म्हणून दादा तुझा हात पकडून बसला होता, यश भुवया उंचावत म्हणतो. सगळे त्यांच्याकडे बघतात. आता हात दुखत नसेल ना? काकी हसत म्हणते. दादाने इतक्या प्रेमाने हात पकडला होता, दुखणं कसं राहील? सायली चिडवते. बस बस, माझ्या बायकोला त्रास देऊ नका. निखिल निकिताच्या खांद्यावर हात ठेवत तिला जवळ घेतो. तुमच्यामुळे, निकिता खोटा राग दाखवत त्याच्या हातावर हलकेच मारते. कविता आणि रमाकांत आपल्या मुलीचं सुख पाहून आनंदी होतात. जेवण झाल्यावर सगळे आपापल्या खोलीत जातात तर निकिता आणि सायली कविता आणि रमाकांत यांना गेस्ट रूममध्ये घेऊन जातात. वहिनी, तू थांब, मी जाते. Good night. Sayali आपल्या खोलीकडे निघते. कविता आणि रमाकांत बेडवर बसले होते. निकिता तिच्या आईच्या मांडीवर डोकं ठेवून लेटली. मग तुझा हॅकिंगचा क्लास कधीपासून सुरू होणार आहे? रमाकांत विचारतात. रमाकांत हसत म्हणतात, ते क्लास सुरू होऊन तीन चार दिवस झालेत, मी अजून जॉईन केलं नाहीये, निकिता सांगते. का जॉईन केलं नाहीयेस? रमाकांत विचारतात. अहो, तुम्ही पण काय विचारताय, आजच तर आली आहे, कविता हसत म्हणतात. निकिताची बडबड सुरू होती आणि तिचे मम्मी पप्पा तिचं ऐकत राहतात. बोलता बोलता ती तशीच झोपून जाते. तर इकडे निखिल तिची वाट बघत गेस्टरूममध्ये येतो.
झोपली? निखिल तिला झोपलेलं पाहून बोलतो. हो. कविता हसत उत्तर देतात. निखिलचा चेहरा खट्टू होतो. ती थोड्या वेळाने उठेलच, मी पाठवते तिला तुमच्या रूममध्ये. कविता त्याचं मन बघून हसतच म्हणतात. नाही, असं काही नाही, झोपू दे तिला, मी जातो. गुड नाईट आई बाबा. निखिल गुड नाईट रमाकांत काका म्हणतात. निखिल बाहेर जायला वळतो तर निखिल, कविता त्याला हाक मारतात. मी निकूला पाठवते. कविता हसत म्हणतात. हो. निखिल हसून बाहेर निघतो. थोड्या वेळाने निकिता उठते. तिची झोप पूर्ण गेलेली नसते. डोळे अजूनही आता जड होतात. खोलीतल्या लाईट्स बंद होतात. ती निखिल आहे समजून कविताला घट्ट मिठी मारते. तिच्या हालचालीने कविताला जाग येते. निकू, अगं मी आहे. निखिल तुझ्या रूममध्ये आहे. कविता तिच्या हातावर हलकेच थोपटत लाईट्स ऑन करतात. कविताचा आवाज ऐकून निकिता उठून बसते. जा आता. कविता सांगतात. निकिता घाईत उठून दार उघडते पण परत येऊन कविताच्या गालावर चुंबन देते. Good night mummy. Good night. Kavita तिच्या गालावर हात फिरवत म्हणतात. निकिता तिच्या रूममध्ये येते. लाईट्स ऑन होत्या. पण निखिल बेडवर नव्हता. ती कपाट आणि गॅलरी तपासते. आता कुठे गेले हे? निकिता वैतागून बोलते. तिच्या डोळ्यात झोप होती आणि तिला फक्त निखिलच्या मिठीत झोपायचं होतं. ती त्याला शोधत स्टडी रूममध्ये येते. निखिल तिथे फाईल घेऊन बसलेला होता. बेबी. निकिता दारातून त्याला हाक मारते. तिला पाहून निखिल फाईल टेबलवर ठेवून उठतो आणि तिच्याकडे येतो. निकिता पुढे येऊन त्याला मिठी मारते. काय झालं आहे निकू? निखिल तिला उचलून घेतो. खूप झोप आली आहे. निकिता त्याच्या मानेवर चेहरा लपवते. अरे माझी जान. निखिल हसतच म्हणतो. तो तिला उचलून रूममध्ये आणतो आणि बेडवर झोपवतो. निकिता त्याचा हात पकडून ओढते. निखिल तो तोल जाऊन तिच्यावर पडतो. निकिता त्याच्या कुशीत शिरते. निखिल हलकेच हसत तिच्याभोवती मिठी घट्ट करतो. सकाळी सगळेजण हॉलमध्ये बसले होते. निखिल जिममधून येऊन परत रूमकडे जात होता. निखिल, साधना खाली येताना म्हणतात. काय आई? निखिल त्यांच्याकडे जातो. डॉक्टरला बोलावून घे. साधना सांगतात. का? कोणाला काय झालं आहे? निखिल घाबरतो. अरे मी आता तुझ्या रूममध्ये गेले होते, निकिताला थोडा ताप आहे. साधना म्हणते. काय? पण मी गेलो तेव्हा तर ताप नव्हता. निखिल घाबरतो. घाबरू नको, ते ठीक आहे. तू फक्त डॉक्टरांना बोलव. साधना त्याला म्हणते. हो, मी बघतो. निखिल म्हणतो. तो पळत आता रूममध्ये येतो. निकिता पांघरून ओढून झोपली होती. निखिल तिच्या बाजूला बसतो आणि पांघरून बाजूला करतो. निकू, काय झालं आहे? निखिल प्रेमाने तिच्या डोक्यावर हात फिरवतो. तुम्ही आलात. निकिता सरळ उठून बसते. तू सांग, आता काही त्रास होतोय का? निखिल तिला जवळ घेतो. काही नाही, क्लायमेट बदललंय ना म्हणून असं झालंय. निकिता म्हणते. मी डॉक्टरला कॉल करते. निखिल म्हणतो.
नको अहो मी औषधं घेते, ठीक होईल. निकिता चुप्प बस. निखिल आता तिचं काही ऐकत नाही. बेबी प्लीज ना, आता डॉक्टर नकोयत. निकिता गोड चेहरा करतच आता म्हणत असते. निखिलची तिची कमजोरी ठीक आहे, तू रेस्ट कर. निखिल तिच्या कपाळावर चुंबन देतो. अहो मी ठीक आहे, मला कमी वाटलं तर मी रेस्ट करेन, निकिता म्हणते. दोघेही तयार होऊन खाली येतात. सगळे नाश्त्यासाठी त्यांची वाट बघत होते. निखिल निकिताला आधी नाश्ता करायला आणि औषधं घ्यायला सांगतो, तर दिवसभर तो तिची काळजी घेत तिच्या मागे होता. निकिताला बरं वाटत नव्हतं म्हणून तिचे मम्मी पप्पा पण थांबले होते. आता त्यांचं रुटीन सुरू झालं होतं. उद्यापासून निकिता ऑफिस जॉईन करणार होती. तिच्यापेक्षा निखिल जास्त खुश होता. पण जेव्हा निखिल आणि निकिता ऑफिसला जायला तयार होऊन खाली आले तर निकिता, बाळा ही तुझ्या गाडीची चावी, विजय तिला चावी देत म्हणतात. निकिता निखिलकडे बघते. ती तो डोळ्यांनीच घे असं म्हणतो. आजपासून तू तुझ्या गाडीने जा आणि निखिल कोणाला आता शंका येईल असं काही वागायचं नाही, विजय त्याला समजावतात. तर माझी बायको आणि मलाच दम देताय, निखिल आता मनातच आता बडबडतो. कळलं का निखिल? काका त्याचा उतरलेला चेहरा पाहून आता खेचतात. कळलं, निखिल लहान तोंड करून बोलतो. आज तुला साईट व्हिजिटला जायचं आहे, विजय म्हणतात. हो जातो. निखिल बॅग उचलतो आणि निकिताला बाहेर चल म्हणून खुणावतो. तो बाहेर गेल्यावर निकिता सगळ्यांना बाय बोलून पटकन बाहेर येते. निखिल कारला टेकून तिची वाट बघत होता तर निकिता येऊन त्याला मिठी मारते. तो तिला घट्ट जवळ घेतो. I love you Nikhil, तिच्या कपाळावर चुंबन देतो. Love you too baby, Nikita मागे होऊन बोलते. निघायचं? निकिता विचारते. नको, निखिल लाडात म्हणतो. तुमच्या बायकोचा बॅड इम्प्रेशन पडेल. निकिता त्याच्या का कोटवर हात फिरवत म्हणते. हो ठीक आहे, निघूया. निखिल तो तिचा चेहरा हातात घेऊन तिच्या ओठांवर खोल चुंबन देतो. ती पण त्याला साथ देते. श्वास कमी पडल्याने दोघेही मागे होतात. लंच टाईमपर्यंत या किसवर भागेल. लंचला येतो दुसरा डोस घ्यायला, निखिल खट्याळ हसत म्हणतो. बेशरम. निकिता त्याच्या छातीवर हलकेच मारते. आता जाऊ, नाहीतर मला कंट्रोल राहणार नाही, निखिल म्हणतो. बाय, निकिता लाजून बोलते आणि तिच्या कारकडे जाते. निखिल तिलाच बघत राहतो. निकिता मागे वळून पाहते. लवकर या, मी वाट बघेन, ती बोलून गाडीत बसते आणि कार स्टार्ट करून निघून जाते. तर निखिल पण साईटवर निघतो. निकिता ऑफिसमध्ये येते. सगळे नवीन जॉईनचे आधीच जॉईन झालेले होते. हनीमून ट्रिपमुळे निकिताला जॉईन करता आलं नव्हतं. तिला पाहून रिचा तिच्याकडे येते. हाय.
रिचा, हॅलो, कशी आहेस? निकिता हसत विचारते. मी मस्त, तू लेट का जॉईन करतेस? रिचा म्हणते, घरी एक फंक्शन होतं म्हणून मी मॅनेजमेंटला कळवलं होतं. निकिता म्हणते, हो ठीक आहे, तू प्रोसेस पूर्ण करून ये, मी इथेच आहे. रिचा म्हणते, हो मी येते. निकिता म्हणते. ती मॅनेजरच्या केबिनकडे जाते. निकिता जॉईनिंग प्रोसेस पूर्ण करून मॅनेजर जेनीला बोलवतात. जेनी, या मिस निकिता, यांना सगळं काम समजावून सांगा, मॅनेजर सांगतात. जेनी निकिताला तिचं काम समजावते आणि तिचा डेस्क दाखवते. निकिताला रिचाच्या शेजारी डेस्क मिळतो. Welcome Nikita. Richa हसत तिला मिठी मारते. Thank you. Nikita हसते. रिचा बडबडी असते, त्यामुळे तिची आणि निकिताची लगेच मैत्री जमते. सगळे काम करत होते. ब्रेकला अजून थोडा वेळ होता. निकिताचं काम संपलं होतं आणि तिची नजर प्रवेशद्वारावर होती, कारण निखिल अजून आला नव्हता. निकिता, कोणाची वाट बघतेस? रिचा विचारते. नाही, माझं काम झालं म्हणून बसले होते. निकिता सावरत बोलते. अच्छा, माझं पण झालंय, चल लंचला जाऊ. रिचा, हो चालेल. निकिता म्हणते. तेवढ्यातच निखिल ऑफिसमध्ये येतो. तो रागात दिसतो. निकिता त्याचा चेहरा पाहून समजते. सगळे त्याला विश करतात, पण तो कोणाकडे न पाहता तडतड पावलं टाकत केबिनकडे जातो. थोडं पुढे येताच त्याची गती मंदावते. सगळ्यांना वाटतं आता काहीतरी होणार, पण निखिलला निकिता दिसते आणि त्याचा राग कुठच्या कुठे पळतो. तो तिला पाहून हसतो आणि केबिनमध्ये निघून जातो. तो गेल्यावर सगळे सुटकेचा श्वास सोडतात. उश्श, गेले बाबा सर. सीमा म्हणते. हो ना, मला वाटलं आता भडकतील, डेव्हिल आहे हा. महेश बोलतो. निकिता त्यांचं बोलणं ऐकते. तिला महेशचा राग येतो, कारण तो तिच्या बेबीला डेव्हिल म्हणतो. रिचा, हे असं का बोलतात? निकिता विचारते. तुझा पहिला दिवस आहे ना, हळूहळू कळेल. रिचा हसते. म्हणजे? मला कळेल असं बोल ना. निकिता म्हणते. अगं सर खूप स्ट्रिक्ट आहेत, थोडे रूड आहेत, त्यांना काम वेळेवर हवं असतं. रिचा म्हणते. निखिल रूड आहे? निकिता मनातच विचार करते. आणि हो, सर खूप हँडसम आहेत, म्हणून सगळा फिमेल स्टाफ त्यांच्याभोवती फिरतो. रिचा तिचं पीस बंद करत पीसी बंद करतच म्हणते. रिचा, त्यांना पाहून तर असं वाटत नाही. निकिता म्हणते. वाटत नाही? तू पाहिलंस ना, सगळ्यांनी विश केलं पण त्यांनी स्माईलही केली नाही. रिचा म्हणाली. हो निकिता. चल लंच टाईम झालाय, जाऊया. रिचा सगळे कॅन्टीनमध्ये येतात. रिचा सगळ्यांनी ओळख करून देते. लंच संपतं आणि निकिताचा फोन वाजतो. फोन टेबलवर असतो, त्यामुळे सगळ्यांचं लक्ष जातं. स्क्रीनवर बेबी नाव आणि हार्ट इमोजी दिसतात. निकिता पटकन फोन उचलते. सीमा भुवया उंचावते. मी येते. निकिता फोन घेऊन बाजूला जाते. हॅलो निकिता, केबिनमध्ये ये ना. निखिल रोमॅन्टिक स्वरात बोलतो. काय? निकिता म्हणते. ये ना सोन्या केबिनमध्ये. निखिल लाडात म्हणतो. अरे माझा बेबी लाडात आलाय. काय हवंय माझ्या बेबीला? निकिता म्हणते. बेबीला किस हवाय. निखिल म्हणतो. तुम्हाला लाज आहे की नाही? निकिता खोटा राग दाखवते. मी लाजलो तर आपलं बेबी कसं येणार? निखिल निर्लज्जपणे आता बोलतो. निकिता डोक्यावर हात मारते. ए निकू. निखिल आता काही नाही, घरी गेल्यावर बघू. निकिता त्याला म्हणते. आता नाही आलीस तर घरी गेल्यावर तुला उद्यापर्यंत रूममधून बाहेर जाऊ देणार नाही. निखिल रोमँटिक धमकी देतो. मी तयार आहे. निकिता म्हणते. ओ हो, तू तर खूप बेशरम होतेस. निखिल चिडवत म्हणतो. काय करू, संगतीचा परिणाम. निकिता त्याला सांगते. रात्री दाखवतो तुला परिणाम. निखिल म्हणतो. तुम्ही लंच केलं? निकिता विषय बदलते, कारण तिला माहिती आहे तिच्या नवऱ्याचं डोकं या गोष्टीत खूप चालतं. हो, आता केलंय, पण आता काहीतरी गोड खायचं होतं. पण तू येणार नाहीयेस ना? निखिल नाराज होतो. हं. निकिता फोनवर त्याला चुंबन देते. लव्ह you. Nikhil हसत म्हणतो. Love you too Nikita. Call cut करून निकिता सगळ्यांकडे परत येते. कोण आहे तो? सीमा आणि रिचा फिल्मी स्टाईलमध्ये विचारतात. तो माझा बॉयफ्रेंड आहे. निकिता म्हणते. ओ हो, कधी कधी भेट करून देणार आहे? रिचा म्हणते. तुम्हाला भेटायचं आहे? निकिता त्यांना विचारते. हो मग. सीमा म्हणते. त्याच्यासाठी तुम्हाला थोडं थांबावं लागेल, कारण तो आउट ऑफ इंडिया आहे. निकिता खोटं सांगते. Out of India? काय करतो तो? महेश बिझनेसमॅन आहे. निकिता हसत सांगते. प्रीतम मध्येच बोलतो. मग तुला काम करण्याची काय गरज आहे? त्याच्याशी तुमचा काही संबंध नाही. निकिता म्हणते. मॅडम, आपण एका ऑफिसमध्ये काम करतो, माहिती असायला हवं ना? प्रीतम म्हणतो. मला सांगायचं असेल तर मी सांगेन. निकिता म्हणते. सॉरी सर, पण लंच टाईम संपलाय, आम्ही जातो. महेश उठतो आणि सगळ्यांना जबरदस्तीने घेऊन जातो. तू का घेऊन आलास? निकिता म्हणते. निकिता, ते आपले सिनियर आहेत आणि त्यांचं करेक्टही चांगलं नाही कॅरेक्टरही चांगलं नाही. महेश समजावतो. सिनियर म्हणजे पर्सनल लाईफमध्ये बोलणार का? निकिता म्हणते. एक नंबरचा घोटाळेबाज आहे. महेश म्हणतो. असं आहे का? निकिता विचार करते. हं, त्याला सोड, आपण आपलं काम करू. सीमा सगळे कामाला लागतात. जेनी निकिताच्या डेस्कजवळ येते. निकिता, जेनी हो. निकिता, जी फाईल दिली होती ती निखिल सरांनी मागितली आहे, फाईल घेऊन जा. जेनी गालात हसत मोठ्याने बोलते. Yes ma'am. Nikita लाजून फाईल घेऊन उठते. मॅम नको बोलूस, निखिल माझा मित्र आहे, मी तुमच्या लग्नातही होते. जेनी म्हणते. सगळ्यांसमोर मॅमच बोलते. निकिता म्हणते. ओके, आता ऑफिस रोमॅन्स एन्जॉय करा. जेनी बोलून निघते. निकिता केबिनचं दार ठोठावते. Come in. निखिलचा आवाज येतो. निकिता आत येते आणि निखिल तिलाच बघत राहतो. सर, तुमची फाईल. निकिता फाईल पुढे करते. निखिल खुर्चीवरून उठतो आणि तिला जवळ खेचतो. सर, काय करताय हे? निकिता हसू आवरत बोलते. सर. निखिल, हो मग, तुम्ही माझे बॉस आहात. निकिता त्याच्या गळ्याभोवती हात घुमते. माझी बॉस तर तू आहेस ना? निखिल तिच्या ओठांवर बोट फिरवतो. ते तर मी आहेच. निकिता त्याच्या डोळ्यात पाहत बोलते आणि त्याच्या ओठांवर चुंबन घेते. निखिल क्षणभर थबकतो, कारण मॅडमने स्वतःहून चुंबन घेतलं होतं. पण मग तो तिला खोल चुंबन देतो. बऱ्याच वेळाने त्यांचे ओठ सुटतात. उफ निकू, खूप गोड होती ही किस. निखिल हाताने ओठ पुसत बोलतो. निकिता लाजून त्याच्या मिठीत शिरते. लाजू नको, मी तुझाच आहे. निखिल हसतो. निकिता गोड चेहरा करून त्याला बघते तर निखिल एका हाताने टेबलवरील सामान बाजूला करतो आणि निकिताला उचलून टेबलावर बसवतो. मग आज काय काय केलंस? निखिल तिच्या गालावर हात ठेवत प्रेमाने विचारतो. ही फाईल पूर्ण केली आणि काही कॉन्ट्रॅक्ट तपासले. निकिता. अच्छा, हे तो प्रीतम काय बोलत होता? निखिल तिचे केस सावरत विचारतो. निकिता त्याला प्रीतमने काय बोललंय आणि महेशने काय सांगितलंय हे सांगते. तू त्याच्यापासून लांब राहा. निखिल तिच्या गळ्यावरून हात फिरवत बोलतो. हो. मी आता जाऊ? निकिता. नको ना. निखिल लाडात म्हणतो. जास्त वेळ झाला तर सगळा विचार सगळे विचार करतील. निकिता. ठीक आहे जा. रात्री बघतो तुला. निखिल म्हणतो. निकिताही गालात हसत त्याला पाहते. पुढे येऊन त्याच्या गालावर चुंबन देते आणि केबिनबाहेर पळते. निकिता तिची कार घेऊन निघते, पण रस्त्यात निखिल तिची वाट बघत होता. त्याने ड्रायव्हरला कार घेऊन जायला सांगितलं आणि तो निकिताच्या कारमध्ये बसतो. ती गाडी चालवत होती तर निकू, लक्षात आहे ना, आता रूममधून बाहेर जाऊ देणार नाहीये. निखिल म्हणतो. अहो काय बोलताय? निकिता लाजते. मी तुला आधीच सांगितलं होतं. निखिल म्हणतो. पण मी तुम्हाला जे हवं होतं ते दिलं ना, मग आता काय? निकिता म्हणते. तरीही माझं मन नाही भरलंय. आपण दोघंही एका पांघरुणात कपड्यांशिवाय. निखिल पुढे बोलणार तेव्हा निकिता त्याच्या ओठांवर हात ठेवते. चुप बेशरम, काहीही बोलता. निकिता खोटा राग दाखवते. निकिता गाडीला ब्रेक मारते तर निखिल पुढे पाहतो. ते घरी पोचले होते. निकिता कारमधून उतरते आणि घराकडे जाते. निखिलही पटकन आता उतरून तिच्या मागे येतो. निकू आता निखिल पटकन उतरून तिच्या मागे येतो तर निखिल मागून हाक मारतो. ती हॉलमध्ये पोचली होती. साधना आजी हॉलमध्ये होत्या. सायली एका बाजूला उभी होती तर दुसऱ्या सोफ्यावर एक स्त्री पाठमोरी बसली होती. तिच्याजवळ साधारण दोन वर्षांचं बाळ होतं. काय? निकिता मागे वळून बघते. ऐक तर. निखिल हसत तिच्या मागे येतो. काय झालंय? साधना हसण्याचा प्रयत्न करत विचारतात. नाही काही नाही आई. निकिता म्हणते. निखिल पुढे येतो आणि त्या स्त्रीचा चेहरा पाहतो. तिला पाहून तो प्रचंड चिडतो. निकू, रूममध्ये चल. निखिल थंड आवाजात बोलतो. निकिता त्याचा चेहरा पाहते आणि काही न बोलता त्याच्या मागे रूममध्ये निघते. तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंट करून सांगा. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.